राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
मी विद्या भाऊसाहेब गाडेकर, एक भारताची नागरिक म्हणून या ठिकाणी माझं म्हणणं जबाबदारीपूर्वक मांडत आहे. आज भारताचा स भारताची घटना, संविधान ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली त्या संविधानाप्रती माझा आदर आणि विश्वास ठाम आहे. संविधान आणि कायदा सुव्यवस्था प्रशासन माझ्या या वक्तव्याला आणि मला माझ्या समाजाला, ओबीसी समाजाला शंभर टक्के न्याय देणार आहे, हा मी विश्वास, हा माझ्या ओबीसी बांधवाचा विश्वास आहे. माझा समाज ओबीसी विश्वकर्मा पांचाळ सुतार समाज आहे माझा. सर्व बांधवांना मला विनंती करावीशी वाटते, जी आपली अहमदनगरमध्ये तीन तारखेला एल्गार महामेळावा ओबीसी झाला आहे, त्याच्यामध्ये माननीय श्री छगन भुजबळजी साहेब यांनी जी विनंती केली होती ती विनंतीचा काहीतरी वर्णप्रयास अपभ्रंश करून काही समाजकंटकांनी त्या विनंतीचा गैरवापर, गैरअर्थ काढून माननीय छगन भुजबळ साहेबांना नाही नाही ते वक्तव्य केली. या गोष्टीचा सोमनाथ काशीद म्हणून ही नाभिक व्यक्ती आहे, ती आपली ओबीसी असून सुद्धा ती म्हणते छगन भुजबळ साहेब आमचा नेता नाही, तर हे मी जाहीरपणे जाहीर करते की सोमनाथ काशीद हा आमचा कुणीही नाही. नाभिक समाजाचं नेतृत्व, ओबीसी समाजाचं नेतृत्व आणि त्यांना एक जो आधार लाभला आहे तो माननीय श्री छगन भुजबळ साहेब आहेत आणि माननीय छगनजी भुजबळ साहेबांना आमचा प्रचंडपणे पाठिंबा आहे. आणि भुजबळ साहेबांनी आमच्यासाठी जे पाऊल उचललं आहे, आज आमचे गावखेड्यामध्ये, गावगाड्यांमध्ये, गावागावांमध्ये आमचा जो ओबीसी समाज विखुरलेला होता, ही जी क्रांती त्यांनी आम्हाला एकत्र आणण्याची केली, ह्याचे उपकार आमच्या पिढ्यानपिढ्या राहतील. आणि छगन भुजबळ साहेब कधीही चुकीचं वक्तव्य करत नाही, कुठल्याही पद्धतीने त्यांनी चुकीचं भाष्य केलेलं नाही, त्यांनी कुठल्याही पद्धतीने समाजात द्वेष निर्माण करण्याचं कार्य केलेलं नाही. मात्र काही समाजकंटकांनी स्वतःच्या राजकीय किंवा छोट्याशा स्वार्थासाठी, स्वतःला काहीतरी प्रूफ करण्यासाठी माननीय छगन भुजबळ साहेबांचा शब्द अपभ्रंश करून वेगळ्या बातम्या पसरवलेल्या जात आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि आमचा पाठिंबा छगन साहेब भुजबळांना आहे, राहील. आणि आरक्षणाची जी मागणी आहे, ओबीसी आरक्षण ही सार्थ आहे, याला आम्ही सर्वजण समर्थन करत आहोत.
भुजबळ साहेबांचा जो एल्गार मेळावा झाला तीन तारखेला त्याच दिवशी एक सुसरे गावामध्ये घटना घडली होती आणि एक आमच्या नाभिक बांधवावरती तिथल्या प्रस्थापितांनी हल्ला केला होता. आणि ही घटना ज्यावेळेला आमचे प्रांताध्यक्ष कल्याणराव दळे यांना समजली तर भुजबळ साहेबांची आणि त्यांची चर्चा झाली असावी. त्यावरनं भुजबळ साहेबांनी असं वक्तव्य केलं किंवा जर अन्याय होत असेल ओबीसी समाजावर, नाभिक समाजावर जर अन्याय, त्यांनी नाभिक समाजाबद्दल वक्तव्य केलं, नाभिक समाजावरती जर अन्याय होत असेल तर निश्चितपणे त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी प्रस्थापिताची दाढी कटिंग करू नये. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की ते जे भुजबळ साहेबांनी वक्तव्य केलं सोमनाथ काशीदबद्दल, सोमनाथ काशीदांनी त्याला आक्षेप घेतला की भुजबळ साहेबांनी जे वक्तव्य केलं ते चुकीचं आहे, त्याला आमच्या नाभिक समाजाचा आक्षेप आहे. तर माझं असं म्हणणं आहे की आम्ही जे काम करतो ते आमचे प्रांताध्यक्ष, नाभिक महामंडळाचे प्रांताध्यक्ष कल्याणरावजी दळे साहेब आणि जे बारा बलुतेदार महासंघाचेही संस्थापक अध्यक्ष आहेत आणि जे भुजबळ साहेबांच्या खांद्याला खांदा लावून ह्या एल्गार ओबीसीच्या एल्गार मेळाव्यामध्ये काम करतात, ते जर आमचे नेते जर भुजबळ साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात तर भुजबळ साहेबांना आम्हाला विरोध करण्याचा काय अधिकार आहे? आमचा नाभिक समाजाचा भुजबळ साहेबांना कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, निश्चितपणे पाठिंबाच आहे. तर आता राहिला प्रश्न सोमनाथ काशीचा, आमचा एक बांधव आहे, तो जो काय मोठ्या मोठ्या गप्पा करतोय की माझं असं पद आहे, मी असा नेता आहे. आमचे नेते फक्त दोनच आहेत, एक राष्ट्रीय महासंघाचे अध्यक्ष भगवानरावजी बिडवे आणि महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे अध्यक्ष कल्याणरावजी दळे. आमचे दोनच नेते आहेत आणि ह्या दोन नेत्याच्या आधिपत्याखाली हा महाराष्ट्रातला सर्व समाज एकवटलेला आहे. त्याच्यामुळं काशीदला तसं बोलायचा काही अधिकार नाही आहे. पण आता स्वयं घे स्वयंघोषित आहे, तो म्हणतो की मी कुठल्या त्या सलून असोसिएशन, अखिल भारतीय सलून असोसिएशनचा अध्यक्ष आहे, पण आमच्यापर्यंत असली कुठलीही संघटना आत्तापर्यंत आज तागायत आलेली नाही. त्याच्यामुळं त्याच्या वक्तव्याला तसा काही अर्थ राहत नाही असं मला वाटतं.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.